कबनूर ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनं केंद्र शासन व महाराष्ट्र शासनाच्या कल्याणकारी योजना सर्व घटकांना मिळाव्यात तसेच गाव स्वच्छ व सुंदर व्हावं यासाठी प्रयत्न करीत असतात. याच धर्तीवर केंद्र शासनाच्या पंधराव्या वित्त आयोगातून कबनूर सुजलाम सुफलाम तसेच नागरिक वस्ती निरोगी राहावी याकरिता जे सी बी, महिला टँकर, ट्रॅक्टर व घंटागाडी अशी विविध वाहनं घेऊन त्यांचं प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पडला. सदर वाहनांचा लोकार्पण सोहळा आमदार डॉक्टर राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, माजी आमदार प्रकाशरावजी आवाडे, माननीय सुहास कांबळे, माननीय सुहास जांभळे यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी कबनूर ग्रामपंचायतचे उपसरपंच सुधीर लिगाडे, सदस्य सुधीर पाटील, माननीय पी एम पाटील, जयकुमार कोले यांची भाषणं झाली. अशोक पाटील, प्रमोद पाटील, बबन केटकाळे, जयकुमार काडाप्पा, मिलिंद कोले, सौ रेश्मा संधी, सौ महानंदा कांबळे आदींची प्रमुख उपस्थितीत तसेच शिवाजी चव्हाण, बाळासू कामत, सुनील इंगवले, महेश कांबळे, सचिन सुतार, बाळासू कामत, अजित खुडे, रघु हळवणकर, कोंडिबा दवडते, लक्ष्मण चव्हाण, अमित चंदुरे, विठ्ठल कांबळे, इक्बाल संधी, महावीर पिंपळे, किरण परीट, सागर कचरे, सिद्धार्थ इंगवले, सुधाकर महाडिक आदी उपस्थित होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कबनूर ग्रामपंचायतीकडील कर्मचारी इचलकरंजी महापालिकेत समाविष्ट झालेले सुभाष पवळे, मारुती वडर, महावीर फरांडे यांचा तसेच कबनूरची सुपुत्री श्रुती कांबळे याची मुंबई पोलीस दलामध्ये भरती झाल्याबद्दल त्यांचा तसेच पाहुण्यांचा सत्कार सर्व ग्रामपंचायत सदस्य सदस्य यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पापालाल संधी, स्वागत सरपंच सुलोचना कट्टी, प्रास्ताविक मधुकर मणेरे व आभार ग्रामपंचायत अधिकारी संजय बर्डे यांनी केलं. दरम्यान कबनूर गावची वाढती लोकसंख्या व वाढती नागरी वस्ती याबरोबरच वाढती वाहतुकीची समस्या हे सर्वच लोकप्रतिनिधी व स्थानिक नागरिकांना भेडसावत होती. हा प्रश्न उपसरपंच सुधीर लिगाडे यांनी व्यवस्थितपणे हाताळत असल्यानं त्यांचा सत्कार करण्यासाठी बाळासू कामत व सुनील इंगवले यांच्या नेतृत्वाखाली अनेक ग्रामस्थ आले होते. याची चर्चा नेते मंडळींमध्ये खुमासदारपणे होत होती. वाहन लोकार्पण सोहळ्यात नेते आले, लोकार्पण सोहळ्यात वाहनाचं पूजन केलं आणि निघून गेले. शेवटी ते शेवटी गावातील नागरिकांना गावातीलच नेत्यांची तीस तीस भाषणे ऐकावी लागली. त्यामुळे भाषणावेळी थोडी खुशी थोडं गमचं वातावरण तयार झालं होतं. मराठी S न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.